अशी परिस्थिती आहे, प्रत्येक गाडीवर गर्दी आहे, मालाला मागणी आहे चांगल्या मालाला.
37 एकदम माल बड़ा नहीं मिलेगा, लेकिन एकदम चिकना माल.
ये क्या भाव लगेगा?
माल डायलॉग लय खतरनाक राहते. हा.
याचं लेबल द्या बघा मनोज भाऊ. 4.5 रुपये.
5 रुपये होईल, पटलं तर घ्या, नाही तर
देवा ना, देवा ना, ठेवा ते.
पाच हा?
ठेवा.
मनोजने घेतलं.
लेबल, लेबल द्या, लेबल द्या.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 14 जून 2025, सायंकाळचे 4 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळ RTO टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. आवक तर दररोजच्या इतकीच आहे, काय विशेष आवक नाही आहे. आणि आपल्यासोबत कळवणचे शेतकरी आहे, जाणून घेऊ काय परिस्थिती आहे. नमस्कार दादा, काय परिस्थिती आहे एकंदर? काय मागू आहे?
काय, आज डाऊन झालं मार्केट.
पावसाने नुकसान.
व्यापाऱ्यांना लाज नाही राहिली, पण मग काय आता शेतकरी विकायचं नाही. लक्ष्मीबाईचे नाटे या हो. हा काय?
हा ना. माऊली, तुम्ही कुठले?
कळवणचे आम्ही.
काय परिस्थिती आहे?
परिस्थिती जागेवर 500, 550 रुपये चालू आहे. इथं फार माल आला आणि व्यापारींनी बी असं चलन फिरून नाही राहिलं, माल पास नाही होऊ राहिले.
हा, स्कॉर्चिंग माल जास्त आहे ना?
जागेवर टाईट आहे बरं का?
पण ते सुपर माल मालवाले नेतात.
फक्त व्यापारीला बी ना अक्का बोलता बा.
माऊली, मी तुम्हाला हे विचारत होतो, पावसाने किती नुकसान आहे आणि नवीन लागवडी किती आहे?
नवीन लागवडी खूप कमी प्रमाणात आहे हो. पावसाचे नुकसान पण आहे, 70% नुकसान आहे.
म्हणजे जो माल होता तो 30% मार्केट येऊ शकतो असं.
30% मार्केट माल आणि नुकसान जमतेम 70% नुकसान आहे.
हां हां हां
30% मार्केटात माल येतो, त्याच्यात पण भाव रोज
कमी डाऊन, अप डाऊन होतोय. एक दिवस 600 होतो, एक दिवस 400च होतोय. ओके, तुमची कोणती व्हरायटी?
आपली 6242.
तिला थोडं स्कॉर्चिंग जास्त आहे, कारण ती उन्हाळी व्हरायटी. ओके, तर बघूया बाकी शेतकरी काय म्हणतायत. काय परिस्थिती एकंदर? काय रोज अप डाऊन मार्केट होतंय?
पाणी पावसामुळे जरा थोडे माल जरा 19-20 झाले.
हा, स्कॉर्चिंग वाढले. मग हा माल पुढे पास होत नाही का?
चांगले मालचे रेट कमी नाही आहे आणि चांगले माल मार्केटला कमी.
हा हा जे मॉलवाले घेत आहे ते हायेस्टच घेत.
ते माल आम्ही घेतला 511 रुपये.
मॉलचा आणि
461 पासून तर 511 पर्यंत घेतला माल.
सुपर माल. आणि जे 19-20 माल आहे ते?
हे 19-20च माल झाले नाही, पावसामुळेच झाले. नवीन माल होता. बघा ना कसा झाला पावसामुळे.
हा, स्कॉर्चिंग आला.
स्कॉर्चिंग.
उन्हाळी व्हरायटी होती, तिला पाऊस जास्त मिळाला.
पाऊस झाला. अथर्व, अथर्व.
पण मग जवळजवळ सगळीकडे हाच प्रकारचा माल आहे ना?
हा. ते पण.
हा माल झाले, ते पुढे जाऊन पाणी सोडत असतील, मान्य आहे. आणि मग ह्या मालाची काय परिस्थिती?
या मालाची परिस्थिती आहे 300, 325, 350.
अच्छा.
शेतकरी जरा नाराज झाला या बाजारामुळे, जरा नवीन माल होते ना त्यांचे.
ओके, धन्यवाद दादा. ही ट्रॅक्टरमध्ये आणली, कुठून हो?
प्रॉब्लेम झाला.
गिरणार.
गिरणारहून आले का? Okay okay. ही कोणती व्हरायटी? अथर्व का? हिला काय मागू राहील?
400, 450, 350.
ओके, 500पर्यंत माल गेले, मी पाहिले, पण मग माल साफ होते. हाय मालाला काही प्रॉब्लेम नाही. चला, धन्यवाद. गिरनारचे काय तिथे? ओके, धन्यवाद. काय परिस्थिती आहे?
परिस्थिती 450, 500.
सुपर माल आहे. म्हणजे 19-20 आहे त्याचे.
19-20, 300, 350.
ठीक, काय मागितला होता तुमचा? हा? हा माल मागितलाय का 500? हा माल 500 मागितलाय का? पाहू तो कसा आहे खरंच. कोणती व्हरायटी होय?
575.
575 व्हरायटी असं. ओके. आणि ती कोणती? का याच्यातलाच निवड आहे? कुठली आहे तुम्ही? ओके. माल खरंच सुपर आहे. हा काय भाव दिलाय? 500. ओके. नमस्कार, इकडे कसं काय?
450 रुपये टमाटा.
एक नंबर आहे 450. मीडियम काय?
मीडियम 300 रुपये.
ओके, तेच विचारायचं तुम्ही का हो इकडे? असं असं. नमस्कार. का हो? काय भाव मागत आहे?
मागत आहे 300, 350.
ओके. हा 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 माल ना? चालेल चालेल. ओके. भाऊ नाही आता काय लिहिलं नाही. काय परिस्थिती आहे टमाट्याची एकंदर?
खरं आहे तेच सांगू ना.
हा.
खरं आहे तेच सांगू ना.
हा.
म्हणजे आत्ताची पोझिशन फक्त या पावसामुळं थोडंसं मार्केट डाऊन आहे, पण माल इथं माल पाहून आहे शेवटी. माल आहे 200 पासून तर 250, 300, तर शेवट चांगला माल असेल 400, 450, 500. जो सुपर क्वालिटीचा माल असेल तो 500पर्यंत गेलाय. पण अजूनही बी बाजार वाढण्याची उमेद आहे. पण हा पाऊस ज्यावेळेस उघडल त्यावेळेस बहुतेक असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे 1000, 800, 900, 1000, 1100पर्यंत मार्केट व्हायला पाहिजे.
पण किती त्या दिवसानंतर?
ते म्हणजे आता जोपर्यंत हे क्लायमेट निवळत नाही, क्लायमेट निवळल्यावर मार्केट वाढू शकतं. मग ते 2 दिवस वाढतं का 15 दिवस वाढतं का 2 महिने, ते नाही सांगता येणार, बरोबर आहे ना? 1000-1100 रुपये मार्केट होण्याचा व्यापाऱ्याने सांगितलं चान्सेस आहे पुढं.
Okay okay.
हो, 8-15 दिवसाच्या नंतर.
धन्यवाद.
शैलेश.
कोणच्या कोणच्या?
या.
80.
काय भाव?
500 रुपये.
3.5. बोल ना.
किती भाऊ या?
80 द्या, 80.
कोणच्या? ते आकडा आहे ना त्याच्यावर किती?
23.
23.
काय लावायचे?
हा?
काय लावायचे?
नमस्कार. या, या.
पाहतो आम्ही तुम्हाला.
असं कुठले?
कळवंत आहे मी.
तुम्ही?
रिपोर्टर आहे.
ओके ओके, दे बापू.